कविता 8, शब्दांचे घर. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर.
त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर.
घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ.
घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ.
एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ.
एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ.
विरामचिन्हांची होती सोबत वरचेवर.
विरामचिन्हाची होते सोबत वरचेवर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान.
एखाद्याची धुसफूस सुद्धा हवे हवेशी छान.
प्रत्येकाला अर्थ वेगळा, सुखदुःखांचे भान.
प्रत्येकाला अर्थ वेगळा, सुखदुःखाचे छान.
मधले अंतर कुरवाळ्याला रेखांचे छप्पर.
मधले
अंतर कुरवाळ्या रेखांचे छप्पर. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा.
कानोकानी कुजबुजताना अंकुर अंकुरा.
वाट मोकळी होऊ लागे कवितेच्या नाही. वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा.
वाट मोकळी होऊ लागले
कवितेची लळा. अवती भवती झिरप राही गाणे काळजीभर.
अवती भवती झिरप राही गाणे काळजीभर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
इसमें.